विधानसभा निवडणुकीतून जरांगे पाटलांची माघार जरी झाली असली तरी सुद्धा लोकसभा निवडणुकीला जे केलं तेच विधानसभा निवडणुकीत करणार असल्याचं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलंय. लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं सध्या रान पेटल्याचं पाहायला मिळतंय. मराठ्यांमध्ये मतदानाबाबत कोणताही भ्रम नाही अशा पद्धतीनं जरांगे पाटील माध्यमांसोबत बोलत आहेत. जे लोक हिंदू खतरे में है असं म्हणतात त्यांना मराठ्यांची आरक्षण लढ्यातील एकजूट दिसत नाही का? मराठा जातीमध्ये मतदानाबाबत कोणताही संभ्रम नसून लोकसभेत सांगितलं तेच विधानसभेला आता करणार असल्याचं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी इथं पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. मराठा समाजानं त्यांच्या हक्काची, अधिकाराची मागणी केली तेव्हा त्यांनी झिडकारले. हिंदू धोक्यात असेल तर या लोकांनी मराठ्यांची स्थिती ठीक करणं गरजेचं आहे. आम्ही आरक्षणाची मागणी करतो तेव्हा मराठ्यांना हिंदू विरोधी असल्याचं ठरवतात तर मुस्लिमांवर निशाणा साधतात, तेव्हा आमची गरज पडत असल्याचंही जरांगे पाटील म्हणतायत. मुस्लिम विरोध करताना मराठा समाजाच्या हातात लाठ्या देऊन त्यांचा वापर करून घेतला जातो. बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है ही दोन्ही घोषवाक्य कोणासाठी आहेत? मराठा ही हिंदू मधील मोठी जात आहे, तेव्हा आम्ही आमचे बघून घेऊ. आम्ही शिवछत्रपतींचं हिंदुत्व मानतो, आम्ही आमचे संरक्षण करू शकतो, तुम्ही तुमचे करा, असंही जरांगे पाटील यावेळी म्हणाले. मराठा समाजाला माहित आहे की कोणाला पाडायचे आहे, त्यामुळे कोणताही भ्रम नाही, कसलाही संभ्रम नाही. जे आरक्षण विरोधी आहेत त्यांना 100% पाडतील. मुस्लिम दलित मतदारांच्या मनात सत्ताधाऱ्यांविषयी राग आहे आणि तो मतदानातून व्यक्त होईल असं सुद्धा जरांगे पाटील म्हणाले. समाजाचा निवडणुकीत काय निर्णय असणार आहे त्यावर बोलताना जरांगे पाटील म्हणाले की मराठा समाजाचा निर्णय झालेला आहे. लोकसभेला मी मराठा समाजाला सांगितले होते, ज्याला पाडायचे त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचे त्याला निवडून आणा. आणि मराठा हा बुद्धिजीवी समाज आहे, त्यांना ताबडतोब हे लक्षात आलं की कुणाला पाडायचंय, कुणाला जिंकून आणायचंय. मराठे एकमेकांचं ऐकत नाहीत, मराठे खरं तर वेडे आहेत अशा पद्धतीनं म्हटलं जातं, एकत्र येत नाहीत. मराठ्यांना गोड बोललं की मराठे फसतात, परंतु मराठ्यांनी दाखवून दिलं की कुणाचंही नाव न घेता मराठा समाज त्यांना धुळीस मिळवू शकतो. 10% आरक्षण आम्ही तुम्हाला मागितलं नव्हतं असं जरांगे यांनी अजित पवार यांना सुनावलं. हे 10% आरक्षण टिकणार नाही. जेव्हा 13% आरक्षण रद्द झाले होते त्यावेळी मराठ्यांच्या मुलांचं नुकसान झालं होतं. आम्हाला हक्काचं आरक्षण पाहिजे आणि ते आम्ही मिळवणारच आहोत असं सुद्धा जरांगे पाटील म्हणतायत. मात्र या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जरांगे पाटलांनी भूमिका व्यक्त केली आहे. लोकसभेमध्ये जो यम फॅक्टर चालला होता तोच फॅक्टर विधानसभा निवडणुकीत चालणार आहे का? तोच पॅटर्न मराठे खरं तर विधानसभा निवडणुकीत राबवणार आहेत का? जसं जरांगे पाटलांनी सांगितलं मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या लोकांना पाडा, तसंच विधानसभेत सुद्धा हे चित्र होणार आहे का? येणारा निकाल या सगळ्या गोष्टी स्पष्ट करेल. मंडळी, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका.